आज ना आपण बनवतोय शंकरपाळ्याचं पीठ. कसं बनव मळायचं ते दाखवते. एक पाव गरम दूध केलं आहे, चांगलं दूध उकळवून घेतलं आहे मी. तुम्ही पाणी पण घेऊ शकतात. एक पाव तूप घेतलं आहे, साजूक तूप. तुम्ही डालडासुद्धा वनस्पतीसुद्धा तूप वापरू शकता. आणि एक पाव साखर घेतली आहे, जाडच साखर आहे ती मी ना मिक्सरमधनं काढून घेतली आहे. एक किलो मैद्याच्या शंकरपाळ्याला एक पाव साखर, एक पाव तूप आणि थोडंसं मीठ. एक पाव दूध, एक पाव दूध, एक पाव साखर, एक पाव दूध, एक पाव साखर, एक पाव तूप आणि थोडंसं मीठ. आता हे गरम दुधामध्ये ना हे सगळी जिन्नस अशी एक जीव करत राहायची. हे बघा, हे असं चांगलं हाताने घोटायचं, एक जीव करायचं. दूध एक पाव, तूप एक पाव, साखर एक पाव आणि थोडंसं मीठ. हे बघा, हे चांगलं असं हाताने असं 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 दूध चांगलं उकळवून घ्यायचं. दूध उकळवलं की त्याच्यामध्ये तूप टाकायचं, साखर टाकायची, थोडं मीठ टाकायचं आणि त्याला असं मस्त एक जीव करायचं. एक दोन चार मिनटं तुम्ही असं करा त्याला. काही काही लोक तूप गरम करून घेतात, पण तूप गरम नाही करायचं, तूप तसंच गरम दुधामध्ये टाकायचं. हे बघा, असं चांगलं फेणून घ्यायचं मस्त हाताने. दूध, तूप, साखर आणि मीठ. आता हे मी अर्धा किलोचं पाकिट आहे हे मैद्याचं, हे बघा, हे पूर्ण टाकते. अजून हे एक अर्धा किलो आहे, हे पण पूर्ण टाकते. एक किलो मैदा, एक किलो मैद्याला एक पाव दूध, एक पाव तूप, एक पाव पिठी साखर किंवा आपली जाड साखर मिक्सरमधनं काढून घ्यायची, थोडं मीठ आणि मग हे चांगलं मळून घ्यायचं. मळून झाल्यावर त्याला अर्धा तास तरी मुरायला ठेवावं लागतं. मैदा चांगला मुरला म्हणजे शंकरपाळे छान येतात.
आता याला अजिबात पाणी किंवा दूध काहीच लावायचं नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शंकरपाळे दाखवते तळताना कसे झालेत ते. आता मी दाखवू नाही शकणार कारण ह्याला अर्धा तास तरी मुरायला लागेल. हे बघा, दाखवायला दाखवेल मी, पण चांगले पण व्हायला पाहिजे ना. लगेच मळून लगेच करायचं म्हटल्यावर मस्त पदर सुटतात त्याला, खुसखुशीत होतात एकदम खमंग खुसखुशीत. याच्यात तुम्ही थोडं एसेन्स, व्हॅनिला एसेन्स टाकलं तर एकदम बिस्किटासारखे लागतात. बघा तुम्ही करून बघा, खूप छान होतात. पण प्रमाण एवढंच घ्या, ह्याच्यापेक्षा जास्त प्रमाण घेऊ नका किंवा ह्याच्यापेक्षा कमी पण घेऊ नका. आता एक किलोमध्ये हे बांधायला थोडा त्रास होतो, तसा एक एक गोळा तयार करून घ्यायचा. आता मी हा एक गोळा तयार केला आहे. असे गोळे तयार करून घ्यायचे. शंकरपाळे बनवायला वेळ नाही लागत, पटकन बनतात. आता मी तुम्हाला करून दाखवले असते, पण ते पीठ मुरलं नाही ना, मुरायला पाहिजे पीठ चांगलं. पुढच्या व्हिडिओत दाखवते मी तुम्हाला. फक्त प्रमाण अचूक ठेवा. एक किलो मैद्याला एक पाव दूध, एक पाव साखर, एक पाव तूप. साजूक तूप घ्या किंवा वनस्पती डालडा तूप घ्या. डालडा तुपाने छान होतात बोलतात, पण कोणाकोणाला त्याचे खोकला होतो वगैरे, हल्ली मुलांना जमत नाही ते डालडा तूप, त्याच्यामुळे चांगलंच तूप वापरावं लागतं. हे बघा, हे असे गोळे करून ठेवले. आता ह्यांना ना चांगले झाकून ठेवायचे, झाकून ठेवायचे हे गोळे. आणि अर्धा तासाने किंवा एक तासाने किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे शंकरपाळे लाटून तळू शकतात. कसा आव कसा वाटला व्हिडिओ, आवडला का बघा.